नमस्कार, मी गणेश बाबुराव कुदर, राहणार बोरगाव जागीर. आरडोर सीड्सची आर्या ही शिमला मिरची मी लावली होती. मला चांगलं उत्पन्न राहिलं, रोगाला जास्त बळी पडत नाही. त्याच्यानंतर मला सरांनी बोलवलं. मी आरडोर सीड्सची मीरा ही व्हरायटी बघण्यासाठी आलो होतो. तर ही व्हरायटी अशी एकदम अशी छान वाटली. हे बघा तुम्ही, एक नंबर असा माल लागलेला आहे. तसेच एक्सपोर्टसाठी चालणारा माल हा लंबा साईजचा आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी ही व्हरायटी लावावी. आता आपल्याकडे वातावरण थोडं जरा चेंज आहे. ब्लॅक थ्रिप्सन जरा सर्वकडे प्लॉट आता खराब झालेले आहे. आज 16 ऑगस्ट रोजी आम्ही या मिरचीला बघण्यासाठी आलो होतो. ही मिरची आजही बघितली आपण तर जबरदस्त अशा वातावरणामध्ये सट झालेली आहे. तिला मालाही चांगला आहे. तरी आपल्या बाकी ब्लॅक थ्रिप्सलाही कमी बळी पडती आणि आज रोजी जबरदस्त असा प्लॉट आहे. आरडोर सीड्सची आर्या जी मिरची लावली होती तीही जबरदस्त आहे आणि आरडोर सीड्सची हे जे मीरा जे वाण आहे हेही जबरदस्त आहे. तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण सर्वांनी हे दोन्हीही वाहनं लावून सनी भरघोस असं उत्पन्न घ्यावं. धन्यवाद.